मुंबई पोलिसांनी दर्यापूर येथील सदानंद कॉलनीत छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण बारा जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून लॅपटॉप, मोबाईल फोन, चारचाकी वाहन आणि दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई मुंबईत सुरू असलेल्या ऑनलाईन फसवणूक प्रकरणाशी संबंधित असून ताब्यात घेतलेल्या आरोपींवर गंभीर आरोप आहेत. त्यांना चौकशीसाठी मुंबईला नेले जात आहे. दर्यापूरमधील स्थानिक नागरिकांमध्ये या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील मुख्य संशयित बंडू पवार यांच्यावरही शंकेचा संशय आहे आणि त्याच्या विरुद्ध सखोल चौकशी सुरू आहे. मुंबई पोलिसांच्या या कारवाईने फसवणूक प्रकरणाशी संबंधित एक मोठा रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. दर्यापूरमधील आरोपींच्या हालचालींवर पोलिसांनी आधीपासूनच लक्ष ठेवले आहे, त्यामुळे या कारवाईला यश आले आहे.